तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. आज वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक संस्थेच्या डी के मोरे जनता विद्यालय येथे अनोख्या पद्धतीनं मानवी साखळी करून वंदन केलं गेलंय. प्राचार्य साहेबराव कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयामध्ये आठशे पन्नास विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सामूहिक गायन झालं. सर्व जनमानसामध्ये देशभावना जागृत होण्यासाठी या गीतानं महत्त्वाची भूमिका बजावली आहे. वंदे मातरम हे केवळ शब्द नाहीत, तर ते भारतमातेच्या चरणी नतमस्तक होण्याचं प्रतीक आहे. आजही हे गीत प्रत्येक भारतीयाच्या हृदयात देशप्रेमाची ज्योत प्रज्वलित करत असतं. याचंच औचित्य साधून विद्यालयामध्ये आठशे पन्नास विद्यार्थ्यांची मानवी साखळी तयार करून सर्वांचं सामूहिक वंदे मातरम हे गीत गायन केलं गेलं. विद्यालयाचे क्रीडा शिक्षक बाळासाहेब कांडेकर, कला शिक्षक सत्यानंद कसाब यांनी यासाठी परिश्रम घेतलेत. यावेळी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक प्रताप आहेर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचीही उपस्थिती होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.